मित्रांनो चाललोय फिरायला कोल्हापूरला आणि हे बघा पाठी सर्व पोरं आहेत, अजून येत आहेत. तुम्हाला आहे ना इथून दृश्य दाखवतो, खतरनाक दृश्य आहे आपल्या कोकणाचं. शुभप्रभात मित्रांनो. मित्रांनो चाललोय फिरायला कोल्हापूरला आणि हे बघा पाठी सर्व पोरं आहेत, अजून येत आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा. नवीन चॅनलवर कोण आला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो आज कोल कोल्हापूरमध्ये आहे ना बघूया काय काय आपल्याला बघायला भेटतंय ते. आणि इकडे आहे ना थोडा पाऊस पडतोय हा बघा. तर आता मंदिरात जाऊया, दर्शन वगैरे घेऊया सोमले बाबाचं आणि त्यानंतर पुढे प्रवासाला सुरुवात करूया. तर आता येऊ दे सर्व, तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत ते.
ते का नाही होता. अरे तू घाल.
अरे मेरा बोल बोलू का बोल झाला.
अरे बाबा, सगळ्यांना सुखरूप परत आण बस, बाकी काय नको.
चला सगळे रायडर आहेत हे बघा. इकडे गणवा, बंटी, हेल्मेट काढ, वळकोक तरी होऊन देत फतू.
तिकडचा बोल शेंडी इकडचा.
चल आता बास, नंतर बघूया. अनिला मुंबईसून इलो, पजो, गुरु गुरु, इको आणि ह्यो काय विष्णुदेवा. चला एम टी आहे आपली, इकडे गण्याची पल्सर एम टी, ही कावासाकी ना रे, ही बघा ही निंजा कावासाकी आहे. आणि ही बघा इकडे विष्णूची आहे एम टी. चला तीन एम टी आहेत, एक पल्सर आणि एक निंजा कावासाकी. चला काय तर समजून घ्यावा. चला आता प्रवासाला सुरुवात करूया मस्तपैकी. तर पावसाचा गोंधळ करताना हा चल तुका दाखवलं. चल आता चल चल ये, चला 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 चला
चेनिक स्प्रे मार मी.
चल. यासाठी तुका गैत राहणार. चला ये.
कासार्डे मार्गे नांदगावला आलोय आणि तिथून नांदगाववरून फोंड्यामध्ये आलोय. आणि बाकीचे आहेत ना ते बघा तिकडे पेट्रोल भरायला गेलेत. तर आता इथून घाट थोड्याच वेळामध्ये आहे ना घाट चालू होईल, तर मस्तपैकी घाटातून जाऊया आणि वरून तुम्हाला आहे ना आपल्या कोकणचं दर्शन घडवतो. चला, आपला पहिला स्टॉप आहे, याच्या पुढे बघूया. आणि सकाळी ना आपण साडेसातला निघालो आणि घरी पाऊस होता त्याच्यामुळे थोडा लेट झालोय, तरी पण बघूया किती कव्हर करायला भेटतं ते. पेट्रोल वगैरे भरून आहे ना पुन्हा प्रवासाला सुरुवात केली आहे. आणि समोर आहेत ना मस्तपैकी आपल्या सह्याद्रीच्या रांगा दिसत आहेत. आणि ही आहे ना फोंडा बाजारपेठ आहे. आणि साडेआठ वाजलेत फोंड्यामध्ये आपल्याला. फोंड्याची जी चेकपोस्ट आहे ना ती आत्ताच क्रॉस केली आहे. आणि समोर मस्त अशा डोंगर रांगा दिसत आहेत. फोंडा घाटाला सुरुवात झाली आहे.
आपण मागे फोंड्यामध्ये थांबलो होतो आणि फोंड्यामधून आहे ना आता वरती घाटामध्ये आलोय. तर तुम्हाला आहे ना इथून दृश्य दाखवतो, खतरनाक दृश्य आहे आपल्या कोकणाचं. तर चला कोकणचं दृश्य दाखवतोय आणि इथून एवढं सुंदर दिसतंय ना. हे बघा,
काय सांगता आता म्हणजे यायचं रात्री सांगलं येऊ नको म्हणून.
हे बघा आपलं कोकण कसं मस्तपैकी हिरवंगार दिसतंय आणि सुंदर दृश्य दिसतंय. हे बघा,
घाटात घाटात
हे बघा.
कोणत्या घाटात
आणि पावसाने आहे ना ढग भरले आहेत, परंतु इकडे पाऊस वगैरे नाही आहे.
आम्ही आदमापूर कडे पण येशी तू.
आणि हे बघा खतरनाक हा खतरनाक दृश्य वाटतंय आपलं कोकण. बघा मस्त दिसतंय हिरवं हिरवं. आम्ही आहोत ना दाजीपूर अभयारण्यातून प्रवास करतोय आणि बारीक बारीक आहे ना पाऊस लागायला लागलाय आणि मस्त वाटतंय सर, संपूर्ण आहे ना हिरवा हिरवं. आणि त्यातून हा रस्ता आणि त्यातून आम्ही मस्त असा प्रवास करतोय. राधानगरी डॅम आहे समोर दिसतोय तो, बघा. तुम्हा सर्वांचं आहे ना कोल्हापूरमध्ये स्वागत, राधानगरीमध्ये स्वागत. मित्रांनो पहिला स्टॉप आपला घाटाच्या वरती होता, त्यानंतर इथे येऊन थांबलोय. नुसते गाडी रेमट होत आहेत. खायचं पण बाकी आहे. सकाळी चहा पिऊन आलो होतो, आता नाश्ता वगैरे करूया. हे बघा कोल्हापूर त्रेचाळीस किलोमीटर इकडे, आणि त्यानंतर निपाणी चाळीस, गारगोटी तेवीस, आदमापूर पंधरा किलोमीटर आहे. तर आता बघूया कुठे जाऊया ते. चला आधी पहिला नाश्ता वगैरे करून घेऊया.
ए गुंजा आई घ्यावा तुका सांगतो होतं जाऊया म्हणून.
दहा वाजलेत आणि आपण आहोत राधानगरीमध्ये. या काकांच्या स्टॉलमध्ये बसलोय नाश्ता करण्यासाठी.
असतं काय?
काय मागवलास रे?
हा.
ए ए हे बघ तू राव, झोपण राव, झोपण राव, झोपण राव.
कॅमेरो चालू का कॅमेरो?
ह्यो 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 नाही दुसरं से नाही नाही ह्यो नाही.
एवढ्यांना बोलू.
अजून एक येता, आर वन फाय वालो येता.
मी कॉल लावते बघ.
म्हणून हळूच आणलं.
नाही अरे सायकल घातलं ना पाहिजे.
हे बघा कोल्हापूरची मस्तपैकी मिसळ खाऊया.
तळात तळात
मिसळ आहे, पाव आहे.
राधानगरी.
जास्त वडलंस की ही होता.
कोल्हापुरातच ना?
राधानगरी.
हा मग बघूया विष्णू काय हा.
गुढी
मस्त टेस्ट, एक नंबर.
चला आपण पण फटाफट संपवूया,
त्याच्या पुढचं वर्ष सुद्धा की
जाम भूक लागलेली आहे.
धनो नाही येत रे.
हा चला मस्तपैकी पोटभर आहे ना नाश्ता वगैरे केलाय, झणझणीत मिसळ वगैरे खाली आहे.
धनो मर.
आणि आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. बघा बांधकाम बघा, पूर्ण काळुत्र्या दगडामध्ये बांधकाम आहे. काय मित्रांनो बांधकाम आहे, एक नंबर बांधकाम आहे.
हे बघा, याच्या वरती जाऊया. पोरं याच्या वरती गेलेत.
रे मेल्या केसांची लय रे बाबा.
हे बघा, अरे पण ते
धान्य कोटार धान्य कोटार ते का दाखव आधी कॅमेरा ठीक आहे की ते का की मुंबईवाले
महादेव मंदिर भेटले, मंदिरामध्ये आलोय, दर्शन घ्या. दिसतं का या?
बांधकाम बघ, बाकी मरो.
वीर
दे गाणे मोबाईल जा खाली जा. गाणे मोबाईल दे खाली जा.
पहिले पुण्याचं बांधकाम आहे ना, सिमेंट नंतर बांधला, नंतर त्यांनी टाकला. नंतर पहिला पोकळ होता स्लॅब टाकला.
वन प्लस कोणाचा होतो रे?
टाकच.
इथे विहीर आहे आणि विहिरीच्याच बाजूला इथून बघा दृश्य बघा काय दिसतंय ते खतरनाक. त्याच्याच बाजूला इथे तीन दरवाजे आहेत. विहिरीच्याच बाजूला तीन दरवाजे आहेत बघा.
काय रे?